नमस्ते, मी दीपाली, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं आमचं आजचं रुटीन आम्ही शेअर करणार आहोत. तर आज फौजींचा गुरुवार असतो, त्यामुळे नाश्ता वगैरे काही केला नव्हता. फौजींना ॲपल दिलं आणि दूध दिलं आणि आम्ही पण दूध टोस्ट खाल्ले आणि आदिराज पण आता खातोय ॲपल. तर म्हणलं की आपण ब्लॉग स्टार्ट करूया सकाळी सकाळी. तर ना मला वाटलं फौजी देवपूजा करून जातील, पण त्यांना वेळ नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी देवपूजा नाही केली. तर आता मी देवपूजा करेन, कारण गुरुवार आहे आणि रोज फौजी देवपूजा करतात, पण आज टाइम दे नाही भेटला त्यांना, वेळ झाला होता. सकाळी ड्युटी होती, पाच वाजता ड्युटीवरून आले, परत थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर मग परत आवरून गेले ते ड्युटीसाठी परत. तर असंच असतं, कधी बोलवलं जायलाच लागतं ड्युटी असल्यावर. सो आणि आदिराजला बघा दम निघत नाही. तर मला एक शेअर करायचं होतं, ते म्हणजे ना काही जण असं म्हणतात ना की थंड थंडी असल्यावर ना फ्रूट्स द्यायचे नाहीत, म्हणजे ते गार असतात ना म्हणून. तर असं काही नाही, तुम्ही सीजनल फ्रूट्स देऊ शकता, भले स सर्दी असो किंवा पावसाळा असो किंवा काही असो, तर तुम्ही पण खाऊ शकता आणि तुमच्या लहान बाळांना पण देऊ शकता. तर आधीला ॲपल आवडतं, केळ आवडतं. तर केळ मी शक्यतो थंडीमध्ये नाही देत, कारण जास्त थंड असतं ना ते, त्याच्यामुळे. पण काही जण देतात, तर ऑप्शनल आहे प्रत्येकाच्या चॉईसवर. आणि आधीला मी इथं आल्यापासून नाही दिलं, आता साधारण आठ दिवस होतील आम्हाला येऊन, तर अजून तर मी काही केळ आणलंच नाही, ॲपलच आणलं आणि ॲपल खातोय. बाळ किती चिडलाय अजून, किती चिडलाय अजून. तर मी ॲपल कसं देते, जर तुम्ही तुमच्या बाळाला जर स्टीम स्टीम करून ॲपल आवडत असेल तर स्टीम करून देऊ शकता. तर आधीला मी एकदा स्टीम करून ॲपल दिलं होतं, पण त्यांनी अजिबात खाल्लं नाही, त्याला आवडलंच नाही ते. आणि मी टेस्ट करून बघितलं, मला पण काय एवढं म्हणजे खास नाही वाटलं ते. त्यामुळे नॅचरल जे आहे ना फ्रूट तेच आहे असंच द्यायचं, तर आहे असंच खातो तो. तर मी चमचांनी काढून त्याला असं ना एकदम मॅश केल्यागत करून चारते. सो अशा पद्धतीने चमचाने काढून चारते मी. आणि तुम्ही कोणतंही सीजनल फ्रूट देऊ शकता लहान बाळांना, असं काही नाही फ्रूट्स खाल्ल्याने सर्दी होते किंवा खोकला होतो, असं काही नाही. तर ही गोष्ट मला सांगायची होती. तर काही जण आपल्या गावाकडे बघा शक्यतो असं म्हणतात, म्हणजे आजी वगैरे असतात ना, तर त्या म्हणतात की फळं देऊ नका, गार असतात, असं असतं तसं असतं. तर असं काही नाही, मी देते, त्यामुळे मग तुम्ही पण देऊ शकता. तर सीजनल फ्रूट्सने काय केळांनी छाती भरते म्हणतात, पण असं काही नाही. आधी आजारी असला तरी केळ खातो, त्याला काय नाही होत एवढं.
त्यामुळे शक्यतो आम्ही आधीला आजारी पडूच देत नाही, पण जरी पडलाच बायचान्स सर्दी वगैरे झाली तरी पण तो फ्रूट्स खातो. सो चला तर मग आता देवपूजा करायची आहे थोड्या वेळाने. तर आज म्हणलं फौजी निघालेच होते, म्हणलं दूध घेऊन या तुम्ही, आम्हाला एक दिवस सुट्टी. तर आता आम्ही बसलोय उन्हात, तर कोवळं ऊन घेतलेलं चांगलं असतं आणि असं थंडी आहे ना, त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही बसतोच. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितलंच असेल. सो चलो let's let's start, बघूया आज काय काय होतं. सो let's start. आधी खातो ॲपल. तर मी व्हिडिओ म्हणजे स्टार्ट करणार होते, मग मी त्याला चारलं नाही, थोडा वेळ थांब म्हणलं तर त्याला दम निघत नाही, तो तेच तो खातो. तर आता वाजले दुपारचे दीड आणि फौजी आलेले आहेत आणि मी फौजींच्यासाठी शाबू सकाळीच भिजत घातलेला होता. खिचडी जास्त त्यांना आवडत नाही, पण मी बनवते, कारण उपाशी राहण्यापेक्षा थोडंसं काहीतरी खाल्लं पाहिजे. आणि मिरची बटाटा वगैरे आधीच चिरून ठेवते मी, आधी सगळी तयारी करून ठेवते. तरी ते मी थोडंसं तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा छान भाजून घेतला मध्यम गॅसवर. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट घातलं दोन तीन चमचे आणि कूट पण थोडंसं मी तेलात छान भाजून घेते, म्हणजे मोकळी मोकळी खिचडी होते. आणि त्याच्यानंतर भिजवलेला साबुदाणा टाकते. तर साधारण सहा सात तास तरी साबुदाणा भिजवते मी, सकाळी भिजवते आणि आता मी दीड वाजले दीड वाजता खिचडी करते, तर छान भिजवला भिजला जातो. तर तुम्ही जर खिचडी लवकर करणार असाल सकाळी तर रात्री भिजत घाला, कारण शाबू तीन चार तास तरी किमान भिजला की मग खिचडी मोकळी होते आणि छान होते. तर इथे मी आता माझं पण जेवण बनवून घेतले, आयुषचं आणि माझं. इथं वाटाण्याची भाजी बनवली आणि चपाती बनवली आणि भात काही नाही कल केला. तर इथे फौजींनी कॅन्टीनचं सामान थोडंसं आणलं होतं ते आणि बाजरीचं पीठ पण चाळून ठेवायचं आहे. सो चला आता सगळ्यात आधी आम्ही जेवून घेतो, आयुष आल्यानंतर मी जेवणार आहे. आत्ता सध्या फौजींना खिचडी देते आणि थोडेच दोनच काजू होते म्हणून दोनच ठेवले. तर ना आत्ता वाजलेत पावणे पाच आणि आयुषची आणि आदिराजची मस्ती चालू आहे. आयुष होमवर्क करत होता, मध्येच खेळायचं सुचलंय त्यांना दोघांना. तर ना आधी बघा, आधीला कंपास दिल्यानंतर फेकून देतोय आणि किती हसू येते त्याला, किती आनंद. हा बयाचा कंपास फुटल की, अरे फुटल, सरळ दे की फुटल सोनू. बास बास आता बास बास आणि इकडं, अरे लागल की, बास आता काय करतोयस तू?
यो बघा, हसती आमचा लहान पुत्र.
पुत्र काय काय ए चल पाठीमागे ए ख फुटल कंपास, बास
आ- आणि मी एव एवढा अ- अभ्यास करते पण हे नाही का दिस दिस कु- कु- कुठे उडली?
फोडला कंपास, फोडला कंपास. नाही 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 फुटला, स्क्रॅच पडली.
आणि मी एवढा अभ्या- अभ्यास करतोय तर अरे पण हे नका आणि वाटत.
हो, हो, हो. काय काय अभ्यास केलास मला दाखव.
ही बघ, तीन तीन
चला आधी अधिराज.
तीन हे केलाय.
चला आता मग आम्ही आमचं संध्याकाळचं रुटीन फॉलो करतो.
इथे एक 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 तर बघ,
चला थोडीशी भांडी येते घासायची आहेत, स्वयंपाक करायचा.
एक तर बघा, एक तर बघा,
आज फौजींचा गुरुवार आहे आणि ना आज माझा गुरुवार मोडलेला आहे, कारण आज आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि मला माहितीच नव्हतं, म्हणजे मी बघितलंच नाही, लक्षात नाही माझ्या. सो
ही बघा, मी ह्या चॅप्टर पासून
वा देखो आधी आयुष
मैं ह्या ह्या चॅप्टर असून पूर्ण
पेंडिंग वर सर की बाळा तुझा हात काढ, दिसत नाही.
इथनं पूर्ण आलं. मग पेंडिंग वर पेंडिंग वर्क राहिलं होता.
तू तिथनं हात काढ की दिसत नाही, दाखवते दाखव.
हे बघ, तर ही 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 पण झालं आणि मग ना ही ही केला. आता मग ही पेन, हा, आणि मग ही ही पण केलं, ही पण केलं.
तर आयुषनं होमवर्क सगळा कंप्लीट केलाय जो फिफ्टीन डेजचा पेंडिंग होता. चला आणि आधीच अरे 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 वही पण फेकतोय बघा.
तर आणि आता ही बघा,
चला तर आता मग हा ब्लॉग इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
ग्रुप सरप्राईज. सबस्क्राईब
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Thank you, bye.